डाळिंब यार्ड पुणे या युट्यूब चॅनलवर आपण जी व्हिडिओ आज पाहताय ती एक आगळे कुटुंबाची व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये शंकरराव आगळे यांच्या तिन्ही पुत्रावरती जे एक समान प्रेम आहे त्याच्यामध्ये संतोषराव आगळे असतील, सचिनराव आगळे असतील आणि संदीपराव आगळे असतील, या तिन्ही बंधूंना एक चांगला विचार देऊन यांनी ही आज डाळिंबाची बाग किती एकर लावलेली आहे?
नऊ एकर.
नऊ एकर क्षेत्र आहे आणि ह्या नऊ एकर क्षेत्रामध्ये यांनी बाग लावत असताना एकत्रित कुटुंबामध्ये चांगला विचार ठेवून आज ही डाळिंबाची बाग लावल्याच्या नंतरचा यांचा आत्ताचा पर्यंतचा अनुभव आपण चेक करूया की आज तुम्ही आमच्याशी जोडताना तुमच्या भावना काय झाल्यात जोडल्याच्या नंतर, यापूर्वीचा तुमचे अनुभव काय होते.
आबा,
आता संदीपरावांनी तर बऱ्याच वेळोवेळी मुलाखत दिली आहे. आता मी संतोषराव आणि सचिनरावांना विचारतो की तुम्हाला आमच्या आता जागेवरती तुम्ही देत असाल किंवा वेगवेगळ्या मार्केटला अनुभव पाहिले असतील तर ह्या जोडल्याच्या नंतर तुम्हाला अनुभव काय पाहायला मिळाले आमच्याशी?
आम्हाला अनुभव असा आला की ज्यावेळेस अगोदर आम्ही अं, इतर अन्य मार्केटला पण माल नेत होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला योग्य दरात त्याचं अं, मूल्य मिळत नव्हतं आणि असं वाटायला लागलं की डाळिंब मार्केटला नेण्यापेक्षा आपण जागेवरच दिलेलं बरं. आणि जागेवर देखील काय व्हायचं की जे व्यापारी यायचे ना, तर ते मालाला योग्य भावात अं, म्हणजे त्याची किंमत मोजत नव्हते. पण परिणामी काय झालं की ज्यावेळेस अं, मागच्या वर्षीपासून अं, नाशिकला के. डी. चौधरी तुमचं जे मार्केट तिथं ओपन झालं, त्याच्यानंतर अं, इतका कॉन्फिडन्स आला का ज्यावेळेस ते व्हिडिओ बघितले जायचे तर त्या व्हिडिओतून काय व्हायचं की आजचं जे चाललेलं लाईव्ह मार्केट त्याचा परिणाम काय व्हायचा की ज्यावेळेस व्यापारी आपल्या बागेमध्ये यायचा ना मार्केटिंगसाठी, तर अं, त्यावेळेस की त्याला आपला माल कोणत्या साईजचा आहे, किती दरात आपला जाईल, हे तुमच्या व्हिडिओवरनं आम्ही त्याच्याशी काय करायचो तर त्याच्या अं, चर्चा करायचो. तर त्या चर्चेचा परिणाम असा झाला का ते सुद्धा योग्य दरात त्याची मागणी करायला लागले आणि आपल्या जी मालाची तर ते योग्य किंमत करायला लागले. आणि <clears throat> ज्यावेळेस ही परिस्थिती अशी झाली ना की अं, डाळिंब डाळिंब हे अनेक अं, रोगापासून काय आहे का अं, ग्रस्त होऊ राहिले, तेल्या असेल, अं, मर असेल, तर याच्यामुळं की डाळिंब न करण्याची पण कधी कधी मानसिकता होत होती. पण ही जी तुमचं जे मार्केट सगळीकडे जे ओपन झालीत ना, तर असा कॉन्फिडन्स आलाय का डाळिंबाशिवाय पर्यायच नाही आणि आणखीन डाळिंबाचं अं, क्षेत्र वाढावं अशी पण एक खुमारी अं, आमच्यामध्ये जागृत झाली.
दुसरा कोणता पीकच करू नये.
तर अशा पद्धतीनं की आम्हाला या सगळ्या गोष्टीचा अनुभव आला.
आता बऱ्यापैकी संदीपराव वे, वेळोवेळी मार्केटला येतात, मार्केटचा अभ्यास करतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवताय. पण आता तुम्ही असं काही, आता मी संदीपरावांशी तर वेळोवेळी चर्चा केली, पण तुम्ही असे काही वेळोवेळी मार्केटचे अनुभव पाहिले होते का की एक जण मार्केटिंग करतोय त्याच्यावर विश्वास ठेवून आपण सगळेजण
नाही, अगोदर सुरुवातीला मी मार्केट बघितलं होतं.
तिघांनी पण अनुभव घेतलेला आहे आम्ही मार्केटचा.
तिघांनी घेतला? हा
हा, इतर मार्केटला म्हणजे सर्वांनी अनुभव घेतला
तिघ पण मार्केटला जाऊन आलेलो आहे, केलेले आहेत मार्केट.
हम्म.
आणि मग ह्या मार्केटला, तुमच्या मार्केटला प्रथम एंट्री त्याचीच झाली संदीप भाऊ.
आणि आम्हाला नेणारे फक्त अभि आमची मिळवणे राहुल भाऊ भिल्ले.
हे आमची मेवणी.
बर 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 बर
या अगोदर माल न घेता तुमच्या मार्केटला आले, मुक्काम केला, बघितली सारी तिथली परिस्थिती आणि तिथून पुढे त्यांनी असा निर्णय घेतला की जागेवरती मालच द्यायचा नाही व्यापाऱ्यांना.
बघितलं, एकही डाळिंब इकडे द्यायचं नाही.
ते टोटल विरळून विरळून माल मार्केटला.
बरोबर
त्यांच्यामुळे मग आमची पण सुरुवात झाली. मग आम्ही मग अजून बाकीची पण सुरुवात केली.
आहे, चांगले आहेत.
बाकीची सुरुवात केली.
संजू भाऊची गाडी मग आम्ही स्टार्ट केली.
बरोबर आहे. बऱ्यापैकी नात्या गोत्यातला हा विचाराचा पगडा हा एकमेकावरती चांगल्या विचाराने पडतो त्यावेळेस नक्कीच आपली प्रगती होते. आणि आपण सगळ्यांनी सगळे सोयऱ्यांनी एकत्र येऊन जर हा व्यवसाय निवडला आणि त्यापैकी जर चांगल्या हेतूने जो विचार करून पुढे गेला आणि त्याला सगळ्यांनी साथ दिली तर मला असं वाटतं की संतोषराव असेल, सचिनराव असेल, संदीपराव असेल, ही शंकररावांचे तिन्ही पुत्र आणि नचिकेत सारखा हा मुलगा, उद्याचं भविष्य हे कुटुंबाचं हे नक्कीच आपलं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जे मी मार्केटमध्ये नुसता अभ्यास करण्यापेक्षा शेतावरती ज्यावेळेस माझ्यासारखा बी अभ्यास करतोय आणि शेत शेतकऱ्यांची दुःख समजून घेतोय आणि त्यातनं आपण पुढे जाऊन त्याला चांगली चालना कशी देता येईल त्याच्यामध्ये आपण जर गेलो तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या आमच्या फिरण्याचं सुद्धा कुठंतरी श्रेय आम्हाला पण मिळेल आणि तुम्हाला पण मिळेल.
बरोबर.
आज बऱ्यापैकी तुम्ही तिघा भावांनी मार्केट पाहिलेले. आमची विनंती आहे वडिलांनाही पण एकदा मार्केटला घेऊन या, मुलाला पण एकदा घेऊन या. आणि ही उद्याची आपली एक घरगुती संबंधाची नाळ आता पाहुणे रावळ्याची जशी तुमची तयारी तसं आमची आडते आणि शेतकरी म्हणून जरी आपले एक संबंध असेल तरी आम्ही आम्ही सुद्धा एक शेतकऱ्याचा पुत्र या नात्याने, एक शेतकरी कुटुंबातलाच घटक या सदस्य नात्याने तुम्हाला विनंती करतो की आमच्याकडे तुम्ही एकदा मोकळं मार्केटला या. आणि आता जे लोक मार्केटपर्यंत पोहोचलेले नाहीत, बरीचशी जागेवर देतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
त्यांच्यासाठी एक अ, अशी विनंती राहील आग्रहाची की आपला तोटा होणार नाही असं खरोखर की एकदा तरी अ, तुमच्या मार्केटला तुमच्या मार्केटला भले माल अ, नेऊ नका, पण एमटी एक भेट देण्यासाठी का तिथलं जे वातावरण आहे ना सगळं बघितल्याशिवाय तुम्ही मालाला <clears throat> नंतर न्या, पण आधी माल बघून या, तिथली परिस्थिती बघून या, आपल्या मालाचा दर इथं योग्य जातोय की नाही जातोय, आणि नंतर तिथं जाण्यासाठी आवर्जून की मार्केट इतर मार्केट सगळे आम्ही बघ बघितलेत पण ह्या मार्केटला जरूर भेट द्या आणि मालाचं योग्य जे मूल्य जे आहे तर ते याच ठिकाणी मिळेल, हे असा आम्हाला सर्वांना काय तो अनुभव आलेला आहे.
आमच्या सोबत चला. नसो नसो पण चेक कर व्हिजिट.
मालाचं मोलच भेटणार आणि तोटा तर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का होणारच नाही मार्केटला नेऊन.
होणारच नाही.
आणि जो शेतकरी मोकळा जाणार आहे ना अं, मार्केटला तो दुसऱ्यांदा आहे का माल घेऊनच जाणार आहे आणि त्या दिवशीच म्हणणार आहे आपण चुकलोय, व्हिजिट मारायला आलोय, माल घेऊनच व्हिजिट मारायला यायला पाहिजे.
अशी होती मानसिकता.
अशी मानसिकता त्या शेतकऱ्याची होणार.
आता राहुल भाऊ गुले आपले नातेवाईक आहेत, पण राहुल भाऊ तुम्हाला आमच्याकडेच का शेतकऱ्याला पाहुण्यांना पाठवावं असं वाटलं? तुम्हाला काय वाटलं आमच्यात किंवा इतर ठिकाणी तुम्हाला काय वाईट अनुभव होते किंवा चांगले अनुभव होते?
मी जवळपास दोन हजार अठरा पासून तर मार्केटमध्ये असतो. मी कधी जागेवर माल नाही दिला. एकदा दिला होता, त्यांनी फार रिजेक्शन काढलं आणि तेव्हापासून मी मार्केटलाच माल पण कंटिन्यू म्हणजे सोलापूर राहता आळेफाटा असे असे अन्य अन्य ठिकाणी मी मार्केटिंग केली आणि पुण्याला यायची फार इच्छा होती, मनापासून इच्छा होती पुण्याला यायची, पण ते ट्रॉफिकची अडचण यायची थोडी.
ठीक आहे, वेगवेगळ्या मार्केट असेल आपल्याला अन्य ठिकाणी. हा
आमच्या गाड्या इथून निघत नाही तीन चार वाजेपर्यंत आणि त्या त्या अडचणीमुळे आम्ही पुण्याला आलो नाही. पण ज्यावेळेस आपलं मला वाटतं साधारणतः पाच जुलैच्या आसपास आपलं मार्केट मागच्या वर्षी चालू झालं आणि मी तो युट्यूबला व्हिडिओ बघितला आणि आठ जुलैला मी नाशिक मार्केट बघायला आलतो आणि मार्केट बघितलं सगळं, आपलं टोकन वगैरे, ग्रेडिंगची सिस्टीम, राहण्याची व्यवस्था आणि कुठं आपलं फळ चोरी जाणार नाही किंवा खराब मालाचं योग्य मोल वगैरे अशा सगळ्या गोष्टी बघितल्या.
हा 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 तीन जुलै. हा हा बरोबर. हम्म हम्म
आणि नंतर आम्ही माघारी आलो आणि त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी आम्ही मार्केटला गाडी चालू केली आणि मी माझा माल घेऊन जात असताना जवळपास मी पाच गाड्या माल आपल्याला आणला होता मागच्या वर्षी.
हम्म हम्म हम्म
तर मग यांचा माल चालू झाला पाहुण्यांचा. तर मी म्हटलं एकदा काय करा तुम्ही इकडे तिकडे जाण्याऐवजी, इतर अन्य मार्केटला जाण्याऐवजी आपलं एकदा नाशिकला चला किंवा मी तुमचा माल घेऊन जातोय. ते म्हटले काय अडचण नाही. मग संदीप भाऊ आले माल घेऊन आणि त्यांना पण मस्त वाटलं ते आणि अनुभव घेतल्यानंतर त्यांनी पण पुन्हा दुसरीकडे कुठं जाण्याचा निर्णयच घेतला नाही.
बरोबर आहे. तुमच्यामुळं आज यांची नाळ जोडली, यांच्यामुळे अजून चार शेतकऱ्याची नाळ जोडेल आणि ही एक चांगली नाळ विचाराची घेऊन भले तुम्ही जागेवर देत असताना योग्य की बाजारपेठ करताना योग्य हे तपासणं गरजेचं आहे. आज तुमच्या बागेमध्ये आल्याच्या नंतर एक तुमची एकरूपता, भावभावांची एकरूपता तर आहेच, पण पाहुण्या रावळ्यांची बी एकरूपता या ठिकाणी पाहायला भेटली. मला खूप खूप आनंद वाटला.
ते लहान मेवणे
हे लहान आहे, हे लहान भाऊ आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हे बाजूलाच राहिलेत ना.
लहान असेल तरी दिसायला मोठे आहे.
नाही त्यांना तिथे भेटायला जायचं नाही.
धन्यवाद.